बीडचा एक कार्यकर्ता आहे का पीए ते ह्या दोन पैकी एका आरोपीकडे गेला आणि त्याला सांगितलं आपल्याला जायचं इथून खरी ही सुरुवात झाली यांची ह्या दोन आरोपी यांची आणि त्या बीडचा पीए है का तो कार्यकर्ता आहे मला माहित नाही त्यांनी याला नेलेलं यांना आणि ही खरा घटनाक्रम इथून सुरू झाला पहिलं काम ठरलं होतं त्यांच्याकडून करून घेणं खोट्या रेकॉर्डिंग बनवा खोटे व्हिडिओ बनवा ते द्या याच्यासाठी तो विषय चाललेला होता त्यांना ते कुठंच मिळाना खऱ्या मिळाना खोट्या मिळाना तयारीच्या असते ना तयारी करण्याचे मग ते दुसऱ्या मुद्द्यावरती आले खूनच करून टाकायचा मग तिसऱ्या मुद्द्यावरती आले की आपण गोळ्या देऊन किंवा ते औषध देऊन मग घातपात कर असं ठरलंय काही असू द्या मराठा समाजाला पुन्हा एकदा सांगतो तुम्ही टेन्शनच घेऊ नका मी, मी याच्यात मुळा जाळात जाणार आहे तुमच्यासाठी सगळी घाण तुमचे पुढे लेकर आहेत नातू येत हे सुख समाधानानं असल्या टेन्शन पासून मुक्त झाले पाहिजेत असल्या नीच अवलं संपल्या पाहिजेत ते काम मी करतो फक्त तुम्ही शांततेनं सगळ्यांना राहायचं हे बघा तो बीडचा कोण कांचन नावाचा माणूस आहे तो धनंजय मुंडेचा कार्यकर्ता किंवा पी ए धनंजय मुंडे हे माझ्या विरोधात षडयंत्र रचण्याचं काम त्यांनी केलं मग जवळच कोण धरायचं तर मग हाई का कोणी शोधायला सुरुवात केली असेल किंवा यांची पहिलीच ओळख असत तर ह्या बीडचं पोरगा का कोण येतो पिय का, का कार्यकर्ता त्यांनी ह्या आरोपींना घेतलं यांनी सांगितलं असन हाय किंवा आम्ही मारतो काय त्यांना माहित आता ते तपासात होईल म्हणून तर बोला ना मी जास्त त्याला परळीला नेलं त्या बीडच्या रेस्ट हाऊसला आणि तिथ एक मोठी बैठक सुरू होती ती बैठक धनंजय मुंडेने सोडली हेव आल्याला कळालं की याच्या दहा वीस मिनिटाचा वेळ दिला आधी तिथच एक आरोपी न्यायला होता याच्यातला आधी यांना आरोपीच म्हणून आपण यांना तिथं नेलेलं होत तिथं एक आधीच दुसरा होता याच दोन्हीतला तो बाहेर आल्यावर तो म्हणला आता शोधावं लागेल काय काय नाही धनंजय मुंडे संघ चर्चा करून बाहेर आल्याला शिव म्हणला आता शोधावं लागेल तेवढेच तो म्हणला माझल मी लागन ते देतो मग यांची तिथं इकडे आल्यावर दोन कोटीत का काय त्यांचं ते ठरलं आणि पन्नास लाख एक्स्ट्रा म्हणजे अडीच कोटीत त्यांचं ठरलं याच्या आधी त्यांनी दहा पाच ते सहा करोड रुपये नाशिक असे तो आला आणि त्यांनी सांगितलं मग यांचं सुरू झालंय घातपाताच मग नंतर तर ह्या हे आरोपी त्याच्यानंतर त्यांनी ती चळवळ सुरू केली धनंजय मुंडे यांना प्रत्येक शेतीला भेटलेला आणि धनंजय मुंडेने हे करायचं सांगितलेलं या दोन आरोपीला माहिती याचा सुद्धा सखोल तपास होणं गरजेचं आहे मी असं पहिल्याच सांगताना सुरुवातीला सांगितलं धरा सोडून द्या तुम्ही का हे करा त्याच्यानंतर काहीच जुळाना म्हणून झालटा फाट्याला संभाजीनगरच्या एक घंटा धनंजय मुंडे त्या आरोपींची वाटपात थांबला हे धरलेले दोन त्याला अर्जेंट मुंबईला जायचं होतं दोन आता हे खरं असन खोटं असन तपास करा आम्हाला मिळालेल्या माहितीवर आम्ही तुम्हाला बोलतो तिथं थांबला मग त्यांनी सांगितलं मी तुला व्यवस्था करून देतो ते काय म्हणल्यावर काही खरं नाही असं तसं काहीतरी झालं त्यांचं म्हणजे मी गोळ्या ते तुम्हाला सगळं पोहोच करतो व्यवस्थित कसं करायचं जा त्यांची काय चर्चा झाली तिथं झाले गेले ते बघा याच्यात पुन्हा यांचे वारंवार धनंजय मुंडे संघ भेट दिली त्याचा कुठंतरी साहेद्री रेष्टा हाऊसच्या समोर तरी निकेतन आहे तिथं बिळडी ही गोष्ट हे भाऊबीजेच्या दिवशी हे आरोपी पुन्हा भाऊबीजीच्या तिथं जाऊन हिवकट त्यांनी पुन्हा त्याच्या हाताने शिजिला तिथंच याच्यात खूप जण आहेत याच्यात ह्या अंतरवालीच्या परिसरातला आणखीन एक बड्या नावाचा कुणीतरी त्याने पण चार जण लोक नेलते आता ते तपासात घेतील काय काय आम्हाला मिळालेली माहिती फक्त आम्ही सांगायला लागलो आणखीन चार आहेत त्याच्यात म्हणजे एकूण हे दहा अकरा जणांचा स्टाफ आहे तिकडचे काही बीडचे काही गेवराय तालुक्यातले काही हे त्यातले तर धरलेत दोन आता हे नवीन नवीन तपासात ते पुढे येणारचे त्याच्यानंतर सुद्धा त्याच्यात असा उल्लेख केला त्यातल्या त्या आरोपींनी असं काहीच व्हाय ना तुम्ही मला गाडी घेऊन द्या आरोपी म्हणले आम्ही गाडीनं गाडी ठोकतो मग हे म्हणला नवी देण्यापेक्षा गाडी धनंजय मुंडे म्हणला नवी गाडी देण्यापेक्षा माझ्याकडे जुनी आहे आणि बाहेर राज्याच्या पाशिंगची बाहेर राज्याच्या पाशिंगची आहे ती गाडी तुला मी देतो नवी असो किंवा जुनी असो आणि तुमचं चालू द्या किंवा ते हो त्यांच्या बरोबर आहे तुम्ही हे तपासत उघड पाडा याच्यात हे करणाऱ्यापेक्षा